जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी दिवाळीपूर्वीच आचारसंहिता लागू होईल आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल, असे संकेत राज्य निवडणूक आयोगाने दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीबाबत तयारी सुरू केली असून गुरुवारी सर्व जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या प्राथमिक तयारीचा विभागनिहाय आढावा घेतला. जानेवारी 2026 अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला दिलेत. व्हीसीद्वारे झालेल्या बैठकीत आयोगानं कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशी महसूल विभागनिहाय माहिती घेतली. राज्य निवडणूक आयोगानं जिल्हानिहाय मतदान यंत्र EVM किती आहेत, त्यापैकी नादुरुस्त किती आहेत, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि महापालिकेसाठी मतदान केंद्र किती होतील, त्यानुसार अतिरिक्त EVM किती लागतील याचा आढावा घेण्यात आला आहे. EVM ठेवण्यासाठी सुरक्षित गोदाम आहेत की नाहीत याचीही माहिती घेण्यात आली. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा परिषदेसाठी किती निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी लागणार, नगरपालिका, नगरपंचायत आणि महापालिकांसाठी किती अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे, त्यानुसार आवश्यक अधिकारी आहेत की नाहीत, किती ठिकाणी अधिकारी कमी आहेत, त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांची कोणती पदं रिक्त आहेत याचीही माहिती यावेळी घेण्यात आली. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढली जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या अंतिम मतदारसंघ रचनेबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच येथे याचिका दाखल केली आहे. त्यावर सुनावणी सुरू असून शुक्रवारी त्याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. यानंतर आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर होईल अशी शक्यता आहे. दरम्यान नगरपालिका, नगरपंचायतीची अंतिम प्रभाग रचना दिनांक 26 ते 30 सप्टेंबर या कालावधीत जाहीर होणार आहे. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना दिनांक 8 ते 12 ऑक्टोबर या कालावधीत जाहीर होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.